पवार विरुद्ध पवार. खरं तर पुन्हा एकदा माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे हे जे समीकरण आहे ते पुन्हा राज्यभर चर्चेत आले. पण त्याचबरोबर चर्चेत आल्या अजित पवारांनी महाराष्ट्रात साखर कारखान्यांमध्ये बसवलेला जम, त्यांच्याकडे असणारे नेमके कारखाने किती आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी साखर कारखान्यांवर जम बसवलाय त्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय Cut To Cut. सुरुवातीला सध्याच्या माळेगाव कारखान्याची निवडणूक आहे जिची चर्चा सुरू आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात. Lok Sabha आणि विधानसभाच्या रणधुमाळीनंतर आता मैदानात पुन्हा एकदा संघर्ष उभा राहिलाय, पण यावेळी तो साखर सहकाराच्या राजकारणात. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार, काका विरुद्ध पुतण्या आणि त्यात तावरे विरुद्ध पवार असा तिरंगी सामना रंगणार आहे. बावीस जूनला मतदान, चोवीस जूनला निकाल आणि नंतर थेट संचालक पदावर अजित पवार, कारण स्वतः दादांनी जाहीर केलंय पुढील पाच वर्ष माळेगाव कारखान्याचा संचालक मीच असणार. या निवडणुकीत अजित पवारांचं नीलकंठेश्वर पॅनल, युगेंद्र पवारांचं बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि तावरे गटाचं पॅनल, ह्या पॅनलमध्ये चुरशीचा आणि थेट सामना होणार आहे. माळेगावची ही निवडणूक केवळ सहकारापुरता मर्यादित न राहता ती अजित पवारांच्या सहकारी नेतृत्वाची प्रतिष्ठा ठरवणारी ठरणार आहे. आता आपण बोलूयात अजित पवारांनी त्यांच्या सहकारातील राजकारणाबद्दल. रोखठोक बोलणं, स्पष्ट भूमिका आणि निर्णयात कोणताही हलगर्जीपणा नाही अशी ओळख असलेले अजित पवार म्हणजे कामाची शिस्त म्हणजे शिस्त काय असते याचं जिवंत उदाहरण. काका शरद पवारांकडून राजकारण आणि सहकाराचे बाळकडू घेत पुढे आलेले अजित पवारांनी आज सहकार क्षेत्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात साठ ते पासष्ट सहकारी साखर कारखान्यांचं अस्तित्व आहे. या कारखान्यांच्या विक्री, व्यवस्थापन आणि चालवण्याच्या प्रक्रियेत अजित पवारांनी नेहमीच सक्रिय आणि सजग भूमिका बजावली आहे. विशेष म्हणजे तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर अजित पवार पुन्हा एकदा सहकार निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत, तेही थेट चेअरमन पदासाठी. बरं, आता त्यांनी जम कसा बसवलाय आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं काम यावर बोलूयात. खरं पाहिलं तर अजित पवार यांच्या नावावर तीन सहकारी साखर कारखाने आहेत आणि काही खाजगी साखर कारखाने देखील आहेत, जे गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात उल्लेखनीय वेगानं प्रगती करतात. विरोधकांचं म्हणणं आहे की प्रत्यक्षात बारा ते तेरा कारखाने अजित पवार चालवत असून ते त्यांच्या नावावर नसले तरी त्यांचे सूत्रधार मात्र दादाच आहेत. त्यांच्या जवळच्या लोकांच्या बोलण्यातून हे देखील समजतं की सकाळी उठल्यावर पेपर हातात घेण्याआधीच अजित पवार राज्यातील प्रत्येक साखर कारखान्याची उचल, नफा, तोटा, उत्पादन खर्च अशा सगळ्या बाबतीत अपडेट असतात.
कुठे किती गाळप झालं, कुठे नफा झाला, कुठे तोटा झाला याचा त्यांना रोजचा हिशोब असतो. नवीन तंत्रज्ञान, त्यांची माहिती, स्वच्छता, नेहमी वरचेवर सगळ्या साखर कारखान्यांना भेटी देणं, सर्वांचं मत ऐकून घेणं, ही सगळी कामं अजित पवार योग्यरित्या पार पाडतात आणि म्हणूनच त्यांचं साखर कारखान्यावर वर्चस्व आहे असं देखील विश्लेषक सांगतात. आता विषयाच्या शेवटाला जाताना माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत फक्त संचालक पदावर कोण बसणार याची उत्सुकता तर आहेच, पण इथं प्रश्न आहे सहकार क्षेत्रातील वर्चस्वाचा, कार्यशैलीच्या ताकदीचा आणि राजकीय रणनीतीचा, कारण त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्राच्या सहकार व्यवस्थेवर उमटणार आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अजित पवारांचं मीच संचालक होणार हे विधान जितकं ठाम तितकीच ही निवडणूक त्यांच्या सहकारी साम्राज्याच्या विस्तारासाठी निर्णायक ठरू शकते. आता बघावं लागेल की माळेगावमध्ये दादांचं साखरेचं राजकारण गोड होतंय की कडवट. तुम्हाला काय वाटतं, सहकारी साखर कारखान्यामध्ये अजित पवारांचा एवढा जम कसा काय आहे? याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा.